जय शिवराय ताई, शुभ गुरुवार. आवाज ताई बोला ना. लाईक डन ताई, लाईक. जेवण झालं का? हो झालं. Like done, thank you Navnath दादा. एक नंबर लाईक. असं बोला असं. सगळं पूर्ण हे. अरे बाम हाय रे बाबा. जीव नाही याच्या हाताला अजिबात. कोणी दादा जय शिवराय. रुपेश भाऊ जय शिवराय.
एलकोट एलकोट जय मल्हार, जय शिवराय. लाईक करा पटपट. मनी बंधू नमस्कार. संतोष भाऊ नमस्कार. लाईक करा सर्व मंडळी. त्या कुठे गेला आज? रुपेश बंधू नमस्कार. संतोष दादा जय शिवराय. असं हां हां असं हां, आता बरं वाटतंय. पिल्लू काय करते? पिल्लू आहे, झोपली आहे. नवनाथ दादा, हात लय दुखतोय रे आज, काम भरपूर पडला ना, त्यामुळे संभवला हात मॉलिश करायला सांगितलं. लय हात दुखतोय मग. नको. जय शिवराय. चला पटपट लाईक करा. लवकर झोपी झोपली आज? नाही झोपले, जागीच आहे ते. होम केलं होतं, होम काढलं मी आता. इथं पिल्लू आहे. काम होतं, हात दुखतंय. काय काम होतं? हात दुखत आहे. अरे बाबा, आज पूजा होते ना, उद्या पण होता ना, म्हणून भरपूर सकाळी पहाटे चार पाच वाजल्यापासून उठले. Like done, thank you. सगळ्यांनी लाईक करा पटपट पटपट. तुम्हाला उपवास सोडला का? हो, दुपारी सगळं जेवण बिवण होतं ना, भरपूर लोक होते, वीस तीस लोक जेवायला होते. म्हणजे मग बघ, दुखते बघ इकडे गाठ धरल्यावर कसं दुखते बघ इथं.
संतोष, जेवण का? बरेच खाली उतरले या, वरचे खाली उतरून या. फणी दादा, जे जेवण झालं का? हाथ में क्या हुआ है भैया? गांठ आई है गांठ, इसलिए काम ज़्यादा पड़ गया ना तो बहुत दर्द होता है. ये देखो, ये छोटा बच्चा हाथ को ये लगा रहा है, अभी गांठ दिख रही है, इधर इधर है गांठ. हाँ, अभी बाम लगा रहा है ये बच्चा मेरा. रुपेश भाऊ, अकरा वाजता काय जेवण होतं आज स्पेशल? आज जेवण का? वाटाणा फ्लावरची भाजी, माटाची भाजी, वरण भात, लोणचं, पापड, पुऱ्या, शेवयाची खीर, मिरच्या, बरंच काय काय होतं जेवायला.
डाळ भात, पापड, लोणचं.
चला पटपट लाईक करा सर्व मंडळी. आणि एवढ्या वीस तीस लोकांची भांडी विंडी सगळी घासते, त्यामुळे हात भरपूर दुखायला लागले. अरे खूप मोठी आहे गाठ आणि त्या हाताला गाठ आहे उजव्या हाताला. मग ते जास्त काम पडलं ना तर लय दुखतोय, लय म्हणजे खूप छान भरपूर दुखतोय. जॉबवर आहे, अकरा वाजता सुट्टी होते रुपेश भाऊ. छान. खंडोबाच्या नावांचं अंग होलं. ते ब्राह्मण बोलवून उद्यापन केलेला होता, उद्यापन घातलं. जंगमला बोलवलं होतं, जंगम उद्यापन घातलं. तीस चाळीस तीस एक लोक तरी जेवले असतील. मग ते सकाळी पहाटे चार वाजल्यापासून आणि त्याच्या अगोदर दोन तीन दिवस तयारी करते, ह्या आण त्या आण त्या आण जमा कर. त्यामुळे टाईमच नाही. आता पण मला कॅपॅसिटी नाही बसायची, हात दुखतो एवढा तर संभवला सांगते बाम लावायला. वरचे खाली या, मुळव्याध होईल तर तुम्ही सगळे वाट बघत बसाल म्हणून आज सकाळपासून व्हिडिओ पण नाही टाकले. दाब दाब. खंडोबाच्या नावाचा फणी दादाचे लाईक लाईक कराय करा रे, लाईक करा, नाही तर मला पण लय वाईट आहे, लाईव्ह बंद करू वाटायला लागले. आज काय कॅपॅसिटी नाही माझी.
लाईक करा. पिलू झोपली नाही अजून? नाही पिलू नाही झोपली संदीप दादा. चला पटपट लाईक करा सर्व. दीदी तुला माहीत आहे मी सर्व डबे तपासून घेतो. संतोष मामा तुम्हाला नाही बोलत आहे मी. रुपेश भाऊ सेकंड शिफ्ट आहे तीन ते अकरा. दाब रे. दाब ना. लाईक करा पटपट. बघ इथे दुखतोय बघ, हा सगळा भाग दुखतोय. पियू दादा मारतोय मला बघ. हे बघ बघ कसं मारतोय हो. तो तो मारतोय. पियू दादा मारतोय बघ. गप्प बस म्हणा. दादा मारतोय मला. पियू दाब दाब. मी एका जाऊ एकदा जाऊन दुसऱ्या डब्यात कोण कोण बाहेर आहेत बघतो, फिर गाडी पर पकडत नाही पपली. हो का? ए नवनाथ दादा, संतोष मामा लाईव्ह बंद करू का? नवनाथ दादा, संतोष मामा लाईव्ह बंद करू का? चल मला हात उचलून जरा ते ठेव खुर्च्या तिकडं, लय बघ दुखायला.